आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर आपल्या लोकांची आपली वाहिनी एडी न्यूज मराठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो